नमस्कार. यंदा पांढरे सोने चमकणार, कापसाला मिळणार विक्रमी भाव. पाहुयात कशामुळे वाढणार कापूस भाव, याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या दमदार पावसामुळे अनेक दिवस शेतात पाणी साचले होते. यामुळे अनेक ठिकाणी कापसाची जी वाढ अपेक्षित होती ती यंदा होऊ शकली नाही. तर काही ठिकाणी याच कारणामुळे झाडाला येणारी कापूस बोंडाची संख्या या पावसामुळे खूपच कमी आहे. यामुळे यंदा कापूस उत्पादनामध्ये 30 ते 35% घट होण्याची शक्यता वर्तवण्यात जात आहे. तर तसेच दुसरे कारण म्हणजे जळगाव जिल्ह्यात 5,00,050 हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड करण्यात आलेली होती. यात जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील जोरदार पावसाचा कापूस पिकाला फटका बसलेला आहे. याच कारणामुळे यंदा कापूस उत्पादन कमी असल्यामुळे कापसाला मागणी वाढणार आहे. तर बाजारात आवक कमी असल्यामुळे कापूस भाव पुन्हा वाढणार. यामुळे यंदा कापसाला मिळणार विक्रमी भाव. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.